नमस्कार, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालयानं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावरून गृहमंत्री Devendra fadnavis यांच्यासह राज्य सरकारला खडेबोल सुनावत चांगलंच फटकारलं आहे. दरम्यान मुंबईत मनोज जरांगे पाटील हे वीस तारखेपासून आंदोलन करणार असून आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. मात्र जरांगेंच्या आंदोलनामुळे मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते असा अंदाज लावला जात आहे. एवढंच नाही तर अशी भीती व्यक्त करणारी याचिका सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. त्यामुळे मनोज जरांगेंसह मराठा आंदोलकांची धाकधूक वाढली होती. मात्र या संदर्भात सुनावणी देत असताना मुंबई हायकोर्टानं राज्याचे गृहमंत्री असलेल्या Devendra fadnavis यांच्यासह राज्य सरकारला खडेबोल सुनावत चांगलंच फटकारलं आहे. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आम्ही रोखू शकत नाही. लोकशाहीमध्ये सर्वांनाच आंदोलन आणि उपोषण करण्याचा अधिकार आहे. त्यानुसार जरांगे पाटील आंदोलन करत असतील तर त्यांचं आंदोलन आम्हाला थांबवता येणार नाही. परंतु जरांगे यांच्या आंदोलनाने कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर याला पूर्णपणे राज्य सरकार आणि राज्याचे गृहमंत्री जबाबदार राहतील असं म्हणत मुंबई उच्च न्यायालयाने फडणवीस यांच्यासह राज्य सरकारला मोठा दणका दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांच्याकडून मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत येण्यापासून रोखावं, एवढंच नाही तर ते करत असलेलं उपोषण थांबवावं, कारण त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, मुंबईचं जनजीवन विस्कळीत होऊ शकतं अशी भीती व्यक्त करणारी याचिका दाखल करण्यात आली होती. मात्र ही याचिका उच्च न्यायालयाने फेटाळून लावत सरकारलाच खडेबोल सुनावले आहे.